दळवी. संध्याकाळचे सहा वाजतात आणि chaufer maharashtra या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे mumbai मधल्या कबूतरखान्यांवरून सुरू असलेल्या वादाच्या मालिकेच्या संदर्भातली. एरवी शांत आणि संयमी अशा समजल्या जाणाऱ्या जैन समाजाच्या एका मुनींनी आज चक्क शस्त्र हातामध्ये घेण्याची भाषा केली आहे. गरज पडली तर आम्ही शस्त्र हाती घेऊ असं वक्तव्य जैन मुनी nileshchandra vijay यांनी केलेलं आहे. तर कबूतरखान्यावरती बोलत असताना जैन मुनी निलेशचंद्र यांनी थेट सरकारला आव्हान दिलंय. आमच्या अपेक्षेप्रमाणे सरकारनं भूमिका घेतली नाही तर कबूतरखान्यामध्येच सामूहिक आंदोलन करू असा इशारा सुद्धा जैन मुनींनी दिलाय. दरम्यान जैन मुनींच्या शस्त्र हाती घेण्याच्या वक्तव्यावरती शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या manisha kayande यांनी आता प्रत्युत्तर दिलंय. देशामध्ये न्याय व्यवस्था अस्तित्वात आहे, ज्यांना कबूतर आवडतात त्यांनी ती आपल्या घरामध्ये नेऊन पाळावीत असं manisha kayande यांनी म्हटलंय. दरम्यान जैन मुनी काय म्हणाले आणि त्यांना manisha kayande यांनी काय उत्तर दिलंय आपण बघूयात.
अनशन आम्ही शांतिप्रिय आहे, आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला आम्ही शस्त्र पण उचलू.
चाकू सुरे हत्यारं काढतात. अहो, या देशामध्ये कायदा आहे, कोर्ट आहे, पोलीस आहे. त्याच्यावर आपल्या देशात न्याय व्यवस्था आहे, पोलीस आहे, महानगरपालिका आहे, हे सगळ्यावर उत्तर देतील. पालकमंत्री आहेत तेही उत्तर देतील. पूर्वी नागांना सापांना दूध पाजण्याची प्रथा होती नागपंचमीला, बंद केली ना. मग तेव्हा आम्ही आमच्या परंपरांना मुरड घातलीच ना. अनेक परंपरांना अशा मुरड घातलेली आहे.
पुढची भूमी कोर्टानं कोर्टानं आणि जर बीएमसीनं राज्य सरकारने मानलं तर आम्ही पुन्हा अनशनला बसू, इथंच बसू, यात कबूतर येणार बसू. और मी एकटा नाही येणार. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जैन धर्माला मानत आहे त्यांच्यामध्ये भगवान महावीरचे उपकार असेल तो इथं येईन.
खरं तर मला आठवतं चार दिवसापूर्वी माननीय मंगलप्रभातजी लोढा त्यांनी म्हटलं होतं की याच्यात कोणीही जैन नव्हते. मी तरी माझ्यासाठी काही इगो इश्यू नाही आहे तो. आपण काहीतरी चुकीचं करतोय, आपण अतिरेक करतोय, आपण अविवेकाने वागतोय, हे लक्षात यायला पाहिजे. पब्लिक प्लेसमध्ये न्यूसेन्स, प्रत्येकाला ज्याला आवडतं त्यांनी कबूतर असतील, पारवे असतील, त्यांनी घरी पाळावेत. कारण इतर तुम्ही प्राण्यांचा पण त्रास होतो तेव्हा तुम्ही हेच बोलता ना.
मी काय म्हटलं, हे कोण काढलं? चित्रा वाघनी काढलं ना. चित्रा वाघनी मनीषाने काढलं. चित्रा वाघने बोललं माझी आत्या मिली, मावशी मिली. तिला विचारा की पहिले दारूने किती लोक मेले आहेत, हे कोंबड्या मुर्ग्याने किती लोक मेले आहेत.
जेव्हा धर्मगुरू जे मार्गदर्शक असतात त्यांनी अशा प्रकारे आम्ही दोन्ही आमदारांचा एकेरी उल्लेख त्यांनी केला, मनीषा, चित्रा वाघ असा त्यांनी एकेरी उल्लेख केला. म्हणजे त्यांना आम्ही विधान परिषदेतले सदस्य आहोत, आम्ही तिथे कायदेमंडळात बसतो, कायदे बनवतो, निदान याचं तरी भान त्यांना असायला पाहिजे.
तर एकीकडे जैन मुनींनी सरकारला सामूहिक आंदोलन करण्याचा इशारा दिलाय आणि दुसरीकडे dadar च्या कबूतरखान्याच्या परिसरामधला बंदोबस्त आज अचानकपणे वाढवण्यात आला. kabutarkhana परिसरामध्ये स्थानिक पोलिसांसह दंगल नियंत्रण पथक सुद्धा तैनात करण्यात आलंय आणि त्यामुळे dadar स्थानकाजवळच्या कबूतरखान्याला सध्या छावणीचं स्वरूप आलंय. जैन समाजाकडून बुधवारी कबूतरखान्याजवळ मोठं आंदोलन करण्यात आलं. पालिकेनं लावलेल्या ताडपत्री आंदोलकांनी फाडल्या होत्या. आता पुन्हा एकदा आंदोलनाची शक्यता लक्षात घेता या ठिकाणी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे.